स्वयंपाक करताना उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, चपाती, भाकरी, थालीपीठ केल्यानंतर ते ठेवताना जाळी असलेले भांडे किंवा जाळीवर ठेवा, त्याला खालून घाम येऊन ओले होणार नाही. टिप नंबर 2, अंडे उकडताना त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाका, त्यामुळे अंडे पाण्यात फुटणार नाही व चांगले उकडतील. टिप नंबर 3, पनीर जर कडक झाले असेल तर कोमट पाण्यात 1 चमचा मीठ टाकून त्यामध्ये ठेवा, पनीर मऊ होते. टिप नंबर 4, बेसन लाडू करताना डाळ भाजून मग दळावी. लाडू करताना पीठ जास्त भाजावे लागत नाही, तूप देखील कमी लागते, लाडू देखील खमंग होतात. टिप नंबर 5, कांदा चिरल्यानंतर हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पिठाने हात धुवावा, कांद्याचा वास निघून जाईल. टिप नंबर 6, फुलकोबी म्हणजे फ्लावर बनवताना त्यात बारीक आळ्या असतात, त्यासाठी स्वच्छ निवडून झाल्यानंतर गरम पाण्यात मीठ टाकून थोडा वेळ तसेच ठेवावे आणि नंतर स्वच्छ धुवून मग त्याची भाजी करायला घ्यावी. टिप नंबर 7, पुरणपोळी खमंग होण्यासाठी त्यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ पावडर पुरण वाटून झाल्यानंतर घालावी आणि त्यानंतर पुरण थोडे परतून घ्यावे. पुरणपोळ्या चविष्ट होतात. टिप नंबर 8, पुरी तळताना तेलामध्ये चिमूटभर मीठ टाका, पुऱ्या जास्त तेल पित नाही. टिप नंबर 9, चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी थोड्या गरम पाण्यात भिजवावी, लवकर भिजली जाते. टिप नंबर 10, व्हेजिटेबल सूप बनवताना तेलाऐवजी तुपाची फोडणी द्या, सूप चवीला छान लागते. टिप नंबर 11, पांढरे तीळ खराब होऊ नये म्हणून गॅसवर मंद आचेवर खरपूस भाजा, नंतर थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यात ठेवा, तीळ वर्षभर खराब होत नाही. टिप नंबर 12, डाळ, आमटी, वरण यांना तुपाची फोडणी दिली तर हॉटेलसारखीच चव लागते. टिप नंबर 13, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर करावा, लस्सीची चव छान लागते. टिप नंबर 14, भेंडीची भाजी करताना त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घालावा, त्यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि चव देखील छान लागते. टिप नंबर 15, कचोरीचे सारण बनवताना त्यामध्ये बेसन पीठ भाजून घालावे, त्यामुळे कचोरी खमंग लागते. टिप नंबर 16, लवंग निवडून झाल्यानंतर त्यामधील काड्या बारीक करून त्याचा वापर चहा मसाल्यामध्ये करता येतो, त्यामुळे चहाची चव देखील अधिक वाढते. टिप नंबर 17, लसूण खराब होऊ नये म्हणून अंधाऱ्या खोलीत ठेवावा.
टिप नंबर 18, शुद्ध मध ओळखण्याची पद्धत म्हणजे शुद्ध मधाला मुंग्या लागत नाही, कारण त्यामध्ये थोडा कडवटपणा असतो. शुद्ध मध पाण्यात टाकल्यास पाण्याच्या तळाशी राहते, पाण्यात विरघळत नाही. टिप नंबर 19, बिर्याणीसाठी कांदा तळताना त्यात चिमूटभर साखर टाका, कांदा कुरकुरीत तळला जाईल. टिप नंबर 20, फोडणी देताना मिरची तेलात टाकल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवून मिरच्या हलवत राहा. गॅसची फ्लेम लो ठेवली तर मिरच्या भिजट होतात व मिरचीची चव बिघडते. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.